महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गेली दोन दिवस परतीच्या पावसानं दमदार हजेरी लावली असल्यानं धरण पूर्ण क्षमतेनं भरून सांडव्यातून पाणी वाहत आहे. या पाण्याचे नळदुर्ग शहर पत्रकार संघ आणि शहर शिवसेनेच्या वतीनं धरणातील पाण्याचं जलपूजन करून एकमेकास पेढे भरून मोठा जल्लोष केला. तर धरण भरल्यामुळे नळदुर्गकरांची पिण्याच्या पाण्याची चिंता मिटली आहे. सध्या बोरी धरण पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाल्यानं बोरी धरण पाण्यानं तुडुंब भरला असून धरणाचा सांडवा सुरू झालाय. सांडवा सुरू झाल्यानं ऐतिहासिक नळदुर्ग किल्ल्यातील नेत्रदीपक म्हणून ओळखले जाणारे नरमादी धबधबा देखील सुरू झालाय. तर बोरी धरणातील सांडवा पाहण्यासाठी आणि किल्ल्यातील नरमादी धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढती आहे. तसेच धरण क्षेत्रातील शेतीच्या सिंचनाचा प्रश्नही आता मिटलाय. धरण क्षेत्रातील शेतकऱ्यांना आता कालव्याद्वारे रब्बी तसेच उन्हाळी पिकासाठी पाणी उपलब्ध होणार आहे. बोरी धरण भरल्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलंय. शहर पत्रकार संघ आणि शहर शिवसेनेच्या वतीनं धरणातील पाण्याचं जलपूजन करण्यात आलं. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव तसेच पत्रकार विलास एडगे यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास एडगे, सचिव तानाजी जाधव, लतीफ शेख, शिवाजी नाईक, भगवंत सुरवसे, दादासाहेब बनसोडे, अजित चव्हाण, माजी नगरसेवक सुधीर हजारे, सामाजिक कार्यकर्ते अमर भाळे, तर शहर शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख कमलाकर चव्हाण यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. यावेळी उपतालुका प्रमुख सरदार सिंग ठाकूर, शहर प्रमुख संतोष पुदाले, उपशहर प्रमुख श्याम कणकधर आदी जण उपस्थित होते. रॉयल मिडिया न्यूज प्रतिनिधी सतीश राठोड, नळदुर्ग. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.